નમસ્કાર મંડળી ગુજર રંડક મેં તમારું સ્વાગત છે પાછલા વિડીયો મેં આપણ ધાની પૂડી એક મટકી દાદર મેં વાટકો ભરીને આપની ધાની કહી જર તમારો તે વિડીયો દેખાનો બાકી હશે તો તે વિડીયો ની લિંક હું ડિસ્ક્રિપ્શન બોક્સ માં દઉં અને કમેન્ટ બોક્સ માં સુધા પિન કરું છું નક્કી ચેક કરો જો ચલો તો પઈ આપણ અહિયાં ધાની વઘાર લેશું जाणीवा धारण करता ह्या मुळे कढई लय हि ये कढई गरम तर ही आपण पण मे बे पळा तेल ला ती ये सी जाणीव करता आपले थोडू हे जास्त लागेल कारण आपले धानी जे तेल बटू सोशी ले म्हणून आपले थोडे नेहमीपेक्षा जास्त तेल ले वा तेल गरम तर ही आपण पण तिला मे लसन ला ती ये सी दस ते बारा पाकळ्या ये तिने आपण बारीक तुकडा करलेला आहे आणि तेल मे ते ला ती गॅस बारीक कर आणि लसणने आपण बारीक गॅस पे सतळायसो लस आपण थोडस उप खायचं आपण तिनाने शिंगूनदाना केलेसो अर्धी तो पावन वाटकी आपल्या शिंगदादाना लेवाना आहे तिने सुद्धा आपण सतळायलेस आणि हावडा शिंगूनदाना आपले व्यवस्थित सतळाय त्यातले काही जे लसण आहेत ते सुद्धा मस्त लालसत लसन जे व्यवस्थित तर ते धाने मी खावान त्या मस्त कुरकुरीत लागले शिंगोनदाना आणि लसण फ्राय करू शिंगोंदाणा आपण या फ्राय ठेजायला आहे आवडा आपण तिना मी कडीपत्तो लागले असे अर्धी वाटी आपण कडीपत्तो लायलो आहे तिने सुद्धा मस्त पैकी कुरकुरीत धार त्या सुद्धा

જીરાને પણ ફક્ત અર્ધો જ લેવાની સતળી આપણ દોઢ ચમચો હળદ લાખી લેશું બે ચમચા સમાર ચમચો ધના જીરા પાડર તેવડા આપણ ચવીનુસાર મીઠ લાખી લેશું તેને પણ મિક્સ કરી લેશુ અને હવડા આપણને

चहा नाही आवडत मिक्स नाही घेत तिला एक चमचा आपण आणि पिठी साखर लावला मी तिने सुद्धा मिक्स करली होती स्टेज पे तेच देखी आम्ही की शकत नाही मीठ साखर टाकले टेस्ट करीने कमी जास्त औषध आपण तिने लाखी शकत नाही या पद्धती आपली धाणी तयार तर झाली आहे दोन मिनिटं वर गॅस चालू करून आपण थोडीशी कुरकुरीत राहते असू द्या आपण तिने थोडीशी गरम करली असून